गोरगरीब कष्टकऱ्यांच्या हाकेला तत्परतेने धावून जाण्याचे काम माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंखे करीत आहेत. कष्टकरी जनतेला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन हातभार लावण्याचे त्यांचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीमुळे भावी काळात या जनतेचे आशीर्वाद त्यांना लाभतील, तसेच पक्षही त्यांच्या कार्याची दखल घेईल अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी यावेळी व्यक्त केली. मनोज साळुंखे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की प्रभागात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 75 वृक्षारोपण करण्याची मोहीम हाती घेण्यात आली असून आतापर्यंत 30 वृक्ष लागवड पूर्ण केली आहे. यामध्ये विशेष म्हणजे मूकबधीर विद्यार्थ्यांच्या हस्ते 15 वृक्षारोपण करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत संजय गांधी निराधार योजनेचे 150 लाभार्थी तसेच 110 नागरिकांना मोफत धान्य वितरण शिधापत्रिका वाटप करण्यात आले आहे. अजून 225 नावे प्रलंबित असून संगोया समिती स्थापन झाल्यानंतर ती पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रम अंतर्गत शाहू गल्ली गली क्रमांक 2 भोनेमाळ येथे चौक सुशोभीकरण, आमदार राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शुद्ध पेयजल प्रकल्पाचे उद्घाटन, विविध योजनांचे मंजुरीपत्र वाटप आणि वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, सन्मती बँकेचे चेअरमन सुनील पाटील, भारतीय जनता पार्टी पूर्व अध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम अध्यक्ष श्रीकांत मोहिते, शैलेश सातपुते, प्रकाश मोरे, उत्तम विभुते, प्रशांत पांढरपट्टे, विद्या साळुंके, सपना भिसे, अश्विनी कुबडगे, पूनम जाधव, निलेश काळगिनकर, सीमा कमते, स्वच्छता निरीक्षक कविता सोळंकी आदी मान्यवर उपस्थित होते. उपक्रम यशस्वीतेसाठी अनिल ठाणेकर, पापालाल वस्ताद, सतीश भस्मे, संभाजी शिंगारे, किरण पवार, विजय पाटील, सचिन मासाळ, नागुताई लोंढे, विद्या सुतार, रवींद्र भांडे, चांद जमादार, सतीश पाटील, सुनील कांबळे यांनी परिश्रम घेतले. एक पेड माँ के नाम या भावनेतून भोनेमाळ परिसरात चौक सुशोभीकरण आणि वृक्षारोपण उपक्रम हाती घेतल्याचे मनोज साळुंखे यांनी नमूद केले. त्यांच्या सेवाभावी कार्यामुळे समाजात जनजागृती होऊन सामाजिक बदलाची दिशा घडत असल्याचे प्रतिपादन मान्यवरांनी यावेळी केले.
तो 22 तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने घ्यायचा मनोजचा त्यांचा आग्रह होता, परंतु त्या दिवशी मी लोकांच्या संपर्कात तिथंच एका स्टेजवरती उभा होतो. तर सकाळी 9पासून रात्री 9पर्यंत सतत त्या स्टेजवरती उभा असल्यामुळं तिथं येता आलं नाही. आज कार्यक्रम हा पार पडतो. या परिसरामध्ये या परिसरामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्या विविध व्यक्तिगत योजना आहेत, विविध विकास कामं आहेत, सतत या परिसरामध्ये आपण करायचा जो ओढ लावला आहे त्या दिशेनं माननीय मनोज साळुंकेच्या सहकार्यानं आता या लाभार्थ्यांना पत्र देण्यात येते. मनोज साळुंके आणि त्यांच्या पूर्ण टीम तेही सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. योग्य तो कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडतोय. मनोज, तुमचं मनापासून अभिनंदन करतो. हा कार्यक्रम गोरगरिबांचा तुम्ही कार्यक्रम घेताय, इथं त्यांच्या लाभांचे पेन्शनची कामं करताय. साहेब, संजय गांधीचा मनोजनी तो उल्लेख केला अध्यक्षाचा, मी तुमच्याकडे सुद्धा कागद पाठवलाय. त्या कमिटीमध्ये आपल्याला महायुती असल्यामुळे आपल्याला 60% तालुक्याचे आहेत. माझ्याकडे नाही, हळवणकर साहेब आणि अण्णांच्याकडे पेंडिंग विषय. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आता भूतकाळ होऊन जाईल अशी परिस्थिती इचलकरंजी परिसरामध्ये आहे.